तर विद्यार्थ्यांना इकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकासाठी अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांसाठी आहे. नवी मुंबई महानगरपालिका किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या दोन्हीही भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेली पाचशे पेजेसची आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे. हे पी डी एफ विद्यार्थ्यांनो सध्या दोनशे पन्नासमध्ये मिळत आहे, दोनशे पन्नासमध्ये, ठीक आहे. हा जर सुपर क्लास पाहून घेतला तर, नाहीतर याची किंमत विद्यार्थ्यांनो तीनशे ते साडेतीनशे आपल्याला पडेल. अच्छा, या पी डी एफमध्ये आपल्याला काय मिळेल? माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण मिळेल. या अधिनियमावर कोणताही जरी प्रश्न पडला पी डी एफच्या बाहेरचा येणार नाही. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो महानगरपालिका जो अधिनियम आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा तोही विद्यार्थ्यांनो त्यातील महत्त्वाची कलमे या पी डी एफमध्ये मिळतील. इतिहासातील ए टू झेड समाजसुधारक असतील, इन डिटेल आपल्याला एम सी क्यू मिळणार आहे की एवढे डिटेलमध्ये कुठेही मिळू शकत नाही. तसेच विद्यार्थ्यांनो इतिहास भूगोलवरील प्रश्न असतील, विज्ञानवरील सहाशे प्रश्न या पी डी एफमध्ये इन्क्लूड आहेत. तांत्रिक प्रश्न विद्यार्थ्यांनो तेही आपल्याला मिळत जातील, किंवा अर्थशास्त्र असो, जनगणना दोन हजार अकरा असो, म्हणजे सर्व आपल्याला मिळणार आहे. आता जोही चूक विद्यार्थी आहे या पी डी एफला घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. ही सर्वांना रिक्वेस्ट आहे. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो आणि एक लाईक पण नक्कीच करायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया जो की विचारलेला दिसून येतो, नवी मुंबई महानगरपालिका किंवा के डी एम सी महानगरपालिका कोणत्या मूलभूत सुविधा पुरवते ते विचारलेलं आहे. तर या ठिकाणी आरोग्य, पाणी पुरवठा, शिक्षण किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. शिक्षण, पाणी पुरवठा, आरोग्य हे सर्व सेवा जे आहेत मूलभूत प्रकारच्या विद्यार्थ्यांना आहेत आणि हे नवी मुंबई असो किंवा कल्याण डोंबिवली असो या ठिकाणी पुरवत असते हे कळते. कव्हर करूया प्रश्न दुसरा, पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्नात विचारलेले पाचगणी थंड हवेचे ठिकाण या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे जालना, सातारा, नांदेड किंवा अकोला. तर ऑप्शन्स क्रमांक दोन या ठिकाणी योग्य राहील. सातारा या जिल्ह्यामध्ये पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण असलेले लक्षात येते. प्रश्न कव्हर करूया तिसरा, शक्तीचे एस आय एकक पुढीलपैकी कोणते आहे? शक्तीचे एस आय एकक, तर ऑप्शन्समध्ये आहे वॅट, जूल, एम्पियर किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. विद्यार्थ्यांनो व्हॅट हे जे आहे शक्तीचे एस आय एकक असलेले कळते.
प्रश्न चौथा कव्हर करूया. महाराष्ट्राच्या दक्षिण पूर्व दिशेला कोणते राज्य स्थित आहे ते विचारलेलं आहे. आपल्या राज्याच्या दक्षिण पूर्व दिशेला असणारे राज्य तेलंगणा आहे का, गोवा, गुजरात किंवा कर्नाटक? तर ऑप्शन क्रमांक चार कर्नाटक हे राज्य आपल्या राज्याच्या दक्षिण पूर्व दिशेला असलेले कळते. पाहूया पुढचा प्रश्न. तर पाचव्या प्रश्नात विचारलेला आहे की भगवद्गीतेमध्ये विद्यार्थ्यांनो, भागवद्गीतेमध्ये विचारलेलं आहे की एकूण किती अध्यायांचा समावेश आहे, किती अध्याय आहेत भगवद्गीतामध्ये, पंधरा, बारा, अठरा किंवा वीस. तर ऑप्शन क्रमांक तीन एकूण विद्यार्थ्यांनो अठरा अध्याय भगवद्गीतेमध्ये असलेले आपल्या सर्वांनाच माहीत असतील. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे सहावा, आयोडीनचा जो शोध आहे पुढीलपैकी कोणामार्फत लावण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. शोध विचारलेला आयोडीनचा, ऑप्शन्समध्ये दिलेले Einstein, Nikola Tesla, Bernard Kurtawa किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर तीन, बर्नार्ड कुर्तावा यांनी आयोडीनचा जो शोध आहे तो लावलेला आहे. प्रश्न सातवा की कोरकू ही आदिवासी जमात जी आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळते ते विचारलेलं आहे. आदिवासी जमात लक्षात घ्या फक्त, कोरकू ही आदिवासी जमात विचारलेली औरंगाबादमध्ये आहे का, सांगली, हिंगोली किंवा अमरावती? तर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी अमरावती जिल्ह्यामध्ये कोरकू आदिवासी जमात असलेली किंवा आढळते हे कळते. प्रश्न या ठिकाणी आठवा पाहूया. कुतुब मिनार हे कोणत्या शतकामध्ये बांधण्यात आलेले होते? कोणत्या शतकात बांधण्यात आलेले होते कुतुब मिनार? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे बाराव्या, अकराव्या, तेराव्या किंवा चौदाव्या. तर ऑप्शन्स क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे, म्हणजेच अकराव्या शतकामध्ये कुतुब मिनार हे बांधण्यात आलेले होते. कव्हर करूया प्रश्न नवव्या क्रमांकाचा. सह्याद्री पर्वताची एकूण जी उंची आहे ती विचारलेली की मीटरमध्ये किती आहे ते सांगायचं आहे. पर्वत सह्याद्री आहे तर एक हजार पाचशे वीस मीटर आहे का, एक हजार तीनशे वीस, एक हजार चारशे वीस किंवा एक हजार दोनशे वीस मीटर? ऑप्शन क्रमांक चार एक हजार दोनशे वीस मीटर एवढी जी आहे सह्याद्री पर्वताची उंची असलेली कळते. प्रश्न दहावा पाहूया. भारताचे राष्ट्रपती यांचे निवासस्थान जे आहे ते कोणत्या नावाने ओळखले जाते ते सांगायचं आहे. राष्ट्रपती यांचे निवासस्थान संसद भवन, राष्ट्रपती, राष्ट्रपती निवास किंवा वरीलपैकी नाही. तर राष्ट्रपती भवन या नावाने विद्यार्थ्यांनो राष्ट्रपती यांचे निवासस्थान ओळखले जात असते. प्रश्न अकरावा पाहूया. युनिव्हर्सल रक्तगट पुढीलपैकी कोणत्या रक्तगटास संबोधतात ते विचारलेलं आहे. कोणता युनिव्हर्सल रक्तगट कोणत्या गटाला म्हणतात? ए, ए बी प्लस, ओ किंवा नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी ओ रक्तगटाला युनिव्हर्सल रक्तगट असे संबोधतात हे कळते.
प्रश्न बारावा, संत गाडगेबाबा यांनी चोखामेळा ही धर्मशाळा जी आहे सुरू केलेली होती. आता आपल्याला हे लक्षात गरजेचे असणे आवश्यक आहे की कोणत्या ठिकाणी केलेली होती, तर पंढरपूर, वेरूळ, सातारा किंवा अमरावती. तर या ठिकाणी संत गाडगेबाबा यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या पंढरपूर, ऑप्शन्स क्रमांक एक पंढरपूर या ठिकाणी चोखामेळा धर्मशाळा ही सुरू केलेली होती. प्रश्न या ठिकाणी तिसरा, रुग्णवाहिकेस आरोग्य विभागाची काय म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. जी रुग्णवाहिका असते तर त्याला जीवनरेखा, संघरेखा, मित्ररेखा किंवा वरीलपैकी सर्व. तर जीवनरेखा असे या ठिकाणी रुग्णवाहिकेस आरोग्य विभागाची संबोधतात. प्रश्न चौदावा, अंजली भागवत ह्या खेळाडू ज्या आहेत ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं दिसते. अंजली भागवत यांनी नेमबाजी, धावपटू, बॅडमिंटन किंवा हॉकी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे एक, नेमबाजीशी संबंधित आहेत अंजली भागवत ह्या आपल्या सर्वांना कळतात. कव्हर करूया पुढचा प्रश्न. पंधरा प्रश्नात विचारलेलं की लोंगेवाला करार झाला तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते ते आपल्याला विचारलेलं आहे. लोंगेवाला करार जेव्हा झाला तेव्हा इंदिरा गांधी, पंडित नेहरू, राजीव गांधी किंवा मनमोहन सिंग. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर तीन, राजीव गांधी यांनी जे आहे लोंगेवाला करार या कराराअंतर्गत भारताचे काय होते पंतप्रधान होते हे आपल्याला कळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे सोळावा, सविनय कायदेभंग आंदोलनाला या कराराने स्थगिती दिलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. तो कोणता करार आहे ज्या कराराअंतर्गत सविनय कायदेभंग आंदोलनाला स्थगिती देण्यात आली होती? पुणे करार, सिमला करार, गांधी इरविन किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन योग्य आहे. गांधी इरविन कराराअंतर्गत सविनय कायदेभंग या कराराला स्थगिती देण्यात आलेली, आंदोलनाला स्थगिती दिलेली होती. प्रश्न सतरावा, आगळ पगळ हे जे पुस्तक आहे पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे. आगळ पगळ भालचंद्र नेमाडे, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज किंवा पुरुषोत्तम देशपांडे. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे चार, पुरुषोत्तम देशपांडे आगळ पगळ या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न अठरा पाहूया. पुस्तक विचारलेलं आहे वावटळ, तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले अरुण टिकेकर, व्यंकटेश माडगुळकर, अभय टिळक किंवा विनायक करंदीकर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य राहील. व्यंकटेश माडगुळकर हे वावटळ या पुस्तकाचे लेखक असलेले आपल्या सर्वांना कळते. प्रश्न एकोणीसावा, पुणे जिल्ह्यामध्ये आंबी नदीवर पुढीलपैकी विचारलेलं आहे की कोणते धरण स्थित आहे? पुणे जिल्ह्यात आंबी नदीवर धारणा, पानशेत, मोडकसागर किंवा उजनी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे दोन, पानशेत धरण जे आहे पुणे जिल्ह्यामधील आंबी नदीवर असलेले कळते.
प्रश्न विसावा की हंटर कमिशनच्या अहवालामध्ये सर्वात जास्त भर जो आहे पुढीलपैकी कशावर देण्यात आलेला होता? हंटर कमिशनच्या अहवालामध्ये शिक्षणावर देण्यात आलेला होता का, कृषी क्षेत्रावर, पोलिसांवर किंवा राजनीतिक क्षेत्रामध्ये? तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, शिक्षण क्षेत्रावर हंटर कमिशनच्या अहवालामध्ये सर्वात जास्त भर देण्यात आलेला दिसतो. प्रश्न या ठिकाणी एकविसावा, शाहू महाराजांनी आपल्या सत्तेचा जो वापर आहे तो मुख्यत्वे कशासाठी केलेला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर येत असेल तर या ठिकाणी लोककल्याणासाठी, लोकशाही स्थापना करण्यासाठी, स्वतंत्र प्राप्तीसाठी किंवा हिंदू धर्म प्र प्रसार करण्यासाठी. तर या ठिकाणी शाहू महाराजांनी आपल्या सत्तेचा मुख्यत्वे वापर जो आहे फक्त आणि फक्त लोककल्याणासाठी केलेला आपल्याला सर्वांना दिसतो. कवर करूया बावीसावा प्रश्न, वीरानाट्यम हा जो नृत्य प्रकार आहे तो भारतातील कोणत्या राज्याचा आहे सांगायचं. ना, प्रकार आहे वीरानाट्यम, ठीक आहे, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ किंवा तामिळनाडू. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य राहील, म्हणजेच आंध्र प्रदेश या राज्याचा वीरानाट्यम हा नृत्य प्रकार असलेला दिसतो. प्रश्न तेविसावा, हिरड्यातून रक्तस्राव कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असतो? आपण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच व्यक्तींच्या हिरड्यातून रक्तस्राव होताना आपल्याला कधी ना कधी तर दिसलेले असेल. कशामुळे होत असतो? जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, सी किंवा डी. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन योग्य राहील. जीवनसत्व सीच्या अभाव अभावामुळे जे आहे हिरड्यातून रक्तस्राव होतो हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न चोवीसावा पाहूया. वटाण्याचे शास्त्रीय नाव विचारलेलं आहे की पुढीलपैकी कोणते आहे? टी सी एसने विचारलेलाच प्रश्न आहे. वटाण्याचे शास्त्रीय नाव तर पिसम सॅटिवम, किसम सॅटिवम, विरस सॅटिवम किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. पिसम सॅटिवम जे आहे वटाण्याचे एक शास्त्रीय नाव असलेले लक्षात येते. पंचवीसावा प्रश्न कवर करूया. सभागृहापासून माहिती लपवून ठेवणे यास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. कोणत्याही सभागृहापासून जर माहिती लपवून ठेवली एखाद्या सदस्याने तर त्यास काय म्हणतात? ऑप्शन्समध्ये आहे विश्वासभंग, हक्कभंग, माहिती भंग किंवा वरीलपैकी सर्व. तर सभागृहापासून माहिती लपवून जर ठेवली तर यास हक्कभंग असे म्हटले जात असते. सव्वीसावा प्रश्न, महाराष्ट्रातील पंचायत राज संस्था एकूण किती स्तरीय आहे ते विचारलेले आहे. सर्वांना उत्तर असेल पंचायत राज संस्था ही आपल्या राज्यातील किती आहे, किती स्तरीय, एक स्तरीय, द्विस्तरीय किंवा त्रिस्तरीय? तर ऑप्शन्स क्रमांक तीन त्रिस्तरीय जे आहे आपल्या राज्यातील पंचायत राज संस्था असलेली कळते. कवर करूया पुढचा प्रश्न. तर विचारले की साने गुरुजी यांनी जे आहे पुढीलपैकी कोणते साप्ताहिक सुरू केलेले होते विचारलेलं. साप्ताहिक साने गुरुजी यांच्या मार्फत सुरू करण्यात आलेले कोणते आहे? साधना, दिग्दर्शक, फ्रंट मिरर किंवा केसरी. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, म्हणजेच साधना हे साप्ताहिक साने गुरुजी यांच्या मार्फत सुरू करण्यात आलेले दिसते.
प्रश्न अठ्ठावीसावा, हृदयाच्या कोणत्या बाजूला एकदम शुद्ध रक्त असते? शुद्ध म्हणजे काय? ऑक्सिजन युक्त रक्त, याला शुद्ध रक्त म्हणतात. ठीक आहे, कोणत्या बाजूला असते? डाव्या बाजूला असते का, उजव्या बाजूला, वरच्या किंवा खालच्या? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे, डाव्या बाजूला हृदयाच्या एकदम शुद्ध रक्त असते हे आपल्याला कळते. प्रश्न एकोणतीसावा पाहूया. सिल्वासा खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे ते सांगायचं. सिल्वासा ही तर दिल्ली, दादर नगर हवेली, पुदुचेरी किंवा मालदीव. तर ऑप्शन्स क्रमांक दोन या ठिकाणी योग्य राहील, दादर नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची सिल्वासा ही राजधानी आहे. खडकवासला हे जे प्रसिद्ध धरण आहे पुढीलपैकी कोणत्या नदीवर आहे ते सांगायचं आहे. धरणाचं नाव खडकवासला आहे. मुळा, मुठा, आंबा किंवा वर्धा. तर ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच मुठा नदीवर जे आहे खडकवासला हे धरण स्थित असलेले दिसते. आता विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रिमाइंडर आहे, अतिशय महत्त्वाची सूचना आहे, पाचशे पेजेसचे पी डी एफ जे की आपल्याला फक्त दोनशे पन्नासमध्ये जर हा सुपर क्लास पाहून घेतला तर मिळत आहे. या सुपर क्ला पी डी एफमध्ये काय मिळणार आहे? माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण मिळणार आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासतील महत्त्वाचे कलमे देखील मिळणार आहे. तसेच इतिहासातील ए टू झेड समाज समाजसुधारक असतील तेही आपल्याला विद्यार्थ्यांना पी डी एफमध्ये मिळतील. इन डिटेलमध्ये G K questions M C Q टाईपमध्ये मिळणार आहेत. इच्छुक असाल तर आपण घेऊ शकता. तसेच विद्यार्थ्यांनो जनगणना दोन हजार अकरा असेल किंवा या ठिकाणी भूगोलवरील प्रश्न असतील, विज्ञानवरील सहाशे प्रश्न आपल्याला या पी डी एफमध्ये मिळणार आहेत. तसेच विद्यार्थ्यांनो इतर म्हणजे सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा सर्व ह्या प्रकारचे आपल्याला एम सी क्यू या टॉपिकवर आपल्याला मिळतील. आता जोही विद्यार्थी आहे पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, ही सर्वांना रिक्वेस्ट आहे. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच या सुपर क्लासला एक लाईक करायचं विसरायचं नाही. तुम्ही लाईक करसाल तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला प्राप्त होत असतो. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.